जय शिवराय यूट्यूब फॅमिली. आज लावल्या ऊसाच्या तुटा, काय माहीत ऊस देईल की नाही नोटा, पण तरी शेतकऱ्याला आपलं काम करतच राहावं लागतं, कारण की पाऊस मोठा आला तर पैसा खोटा होतो, पण इथं पाऊस कमी आला म्हणून आमचा मालामध्ये तोटा होत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की काही जण आम्हाला म्हणतात की तुम्हाला कामधंदा नाही का, तर त्यांना मी सांगते, आम्ही जर नाही केला कामधंदा तर होईन आमचा खायाचा वांदा, कारण आम्ही आहे शेतकरी आणि आम्ही नाही करत कोणाची चाकरी. आम्हाला माहीत आहे आम्ही कष्ट नाही केले तर कोण देईन आमच्या पोटाला भाकरी, म्हणून आम्हाला काम तर करावंच लागतं. पण वेळात वेळ काढून आम्ही व्हिडिओ बनवतो, कधी कधी लाईव्ह घेतो आणि तुम्ही आमच्या लाईव्हला हजर राहून आम्हाला अशा कमेंट करतात की तुम्हाला काही कामधंदा आहे की नाही. आता तुम्ही शेतकरी आहे की नाही हे मला माहीत नाही आणि मी शेतकरी आहे आणि अजून व्हिडिओ बघणारे जे कोणी शेतकरी असेल त्यांना तर माहीतच असेल की शेतकऱ्याला कामधंदा किती असतो. आणि बघा आज सकाळी आता नऊ वाजलेले आहे आणि सकाळी आम्ही सातलाच शेतामध्ये आलो आणि सात ते नऊ आम्ही काम केलं, फक्त चहा पिऊन आम्ही शेतामध्ये आलेलो आहे बघा. आणि आता इथून जाऊन आम्हाला स्वयंपाक करायचा आहे आणि स्वयंपाक करून आणि परत उन्हाळी वाळवणीचे पदार्थ. असं नसतं आमचं शहरातल्या बायकासारखं सकाळी उठायचं, आधी चहा प्यायचा, नऊ साडेनऊला नाश्ता करायचा, नाश्ता करून मग थोडा वेळ व्हिडिओ बनवायचे, यूट्यूब बघायचं, व्हॉट्सॲप बघायचं, असं आम्हाला काही वेळ नसतो. आणि असं आम्ही कुठंतरी ऐकलं होतं की यूट्यूब चालू केल्याच्या नंतर व्हिडिओ टाकले, लाईव्ह घेतल्या, लाईव्ह घेतल्याच्या नंतर नवीन नवीन यूट्यूब फॅमिली भेटते, म्हणून मी लाईव्ह घेते आणि व्हिडिओ बनव बनवल्याच्या नंतर काहीतरी मानधन मिळतं या आशेनं आम्ही एक शेतकरी आहे आणि मानधन मिळेल या आशेने हे चॅनल चालू केलं. तर असा विचार तुम्ही सोडून द्या की आम्हाला कामधंदा नाही. पहिली गोष्ट, आम्हाला कामधंदा तर भरपूर आहे आणि कामधंदा असून तुम्ही म्हणता की लाईव्ह लाईव्ह घेता, आमचा वेळ घालवता, तर मला तर असं वाटतं की मला तर खूप वेळ आहे लाईव्ह घेण्यासाठी, म्हणजे जास्त वेळ नाही पण वेळात वेळ काढून मी लाईव्ह घेते. पण मला असं वाटतं तुम्ही ज्या अर्थी माझ्या प्रत्येक लाईव्हला येतात त्या अर्थी तुम्ही वेळ घालवण्यासाठीच लाईव्हला येता का? याचं कमेंट नक्की, याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी माझा वेळ घालवण्यासाठी लाईव्ह घेत नाही, तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीसोबत गप्पा मारण्यासाठी लाईव्ह घेत असते. चला तर ती कमेंट होती बघा, ही कमेंट अशी आहे की तुम्हाला कामधंदा नाही का, लाईव्ह घेता आमचा वेळ घालवण्यासाठी, अशी ती कमेंट होती. तर त्याचं उत्तर मी दिलेलं आहे आणि जर माझं काही चुकलं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद.